बातमी आहे भिवंडी लोकसभेची. jijau संघटनेच्या वतीने आज nileshsambare यांनी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या नागरिकांच्या समवेत आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. हा उमेदवारी अर्ज भरताना भिवंडी शहरात मोठ्या संख्येने jijau संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
कुठलाही एक रुपया द्यायला नाही. आमच्या पिढ्या शिकवण्यासाठी 100 ठिकाणी आम्ही क्लासेस चालू करू का गरिबांच्या मुलांनाही श्रीमंतांच्या मुलाप्रमाणे कोचिंग क्लासेस मिळेल आणि 25 CBSE शाळा ज्यामध्ये 2 महिलांसाठी असतील का महिला फक्त पहिली ज्युनियर KGपासून मुली शिकतील अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था निर्माण करू. ज्याप्रमाणे इथल्या आमदार खासदारांची किंवा माझ्याबरोबर जे स्पर्धक आहेत त्यांच्या त्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांची मुलं सिंघानियाला शिकतात, डॉक्टर होतात, इंजिनियर होतात. त्या आणि आदर्श आहे आमच्याकडे का SC समाजाचा मुलगा आई वडील नसलेला स्वप्नील माने नावाचा तरुण आपल्याकडे येतो आणि IPS officer म्हणून पश्चिम बंगालमध्ये नोकरी करतो. कचऱ्याच्या ढिगावर कचरा उचलतो आणि आज मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी पदावर नोकरी करते. अशा 8,000 विद्यार्थ्यांना नोकरी देणारी जिजाऊ, 40 लाख समाज बांधवांना आरोग्य सुविधा देणारी जिजाऊ. त्यामुळे कुठल्या राजकीय पक्षाने हे काम केलं असेल तर त्यांनी बोलावं, त्यांच्याबरोबर आमची स्पर्धा पाहिजे. आमच्या या दोन्ही उमेदवारांबरोबर अजिबात स्पर्धा नाही. त्यांच्या नेत्यांच्या गावची पोरं आमच्याकडे शिकतात, बारामतीची शिकतात, नागपूरची शिकतात. त्यामुळे त्यांनी आता आदर्श गावा आणि मला वाटतं 2 आणि 3 तारखेचे फॉर्म भरण्याचं रद्द करून आम्हाला बिनशर्त पाठिंबा द्यावा, 100% समाजकारण करण्यासाठी द्यावा, ही दोन्ही राजकीय पक्षांना माझी कळकळीची विनंती आहे.
अप्पा, विशेषतः या रॅलीमध्ये आज मुस्लिम समाजाच्या सुद्धा महिला दिसत होत्या, काय सांगा त्याचं?
इथे 25,000 मुस्लिम भगिनींना रोजगार दिले जिजाऊ मार्फत. अगदी mehndi classes, beauty parlour classes, जेवण बनवण्याचे क्लासेस, रिक्षा चालवणे शिकाय, इंग्लिश स्पीकिंग, पर्सनॅलिटी डेव्हलप, एवढं मोठं काम केलं आहे. अगदी 4 वर्षाच्या मुलीला IGMला ऑपरेशन नाही झालं तर तिला धडपोलीला यावं लागतं. ज्याला पाय नाही, पाय तुटलेला आई बाळाला घेऊन येते, त्याला पाय देण्याचं काम जिजाऊ करते. अगदी या परिसरातल्या प्रत्येक गावोगावच्या घरोघरच्या प्रत्येक वार्डातले व्यक्ती या जिजाऊशी कनेक्टेड आहेत आणि जिजाऊ परिवारातले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात मुस्लिम भगिनी माझ्या आलेले आहेत, सर्वच समाजाच्या भगिनी. आणि देशाच्या इतिहासात पहिल्यांदा घडत आहे, रिटायर माणसंही प्रचाराला आहेत, भगिनीही प्रचाराला आणि युवाही प्रचाराला आहेत आणि कुठलेही पैसे न देता.